जगामध्ये भूताचं अस्तित्व आहे का याबाबत अनेक मतमतांतरे आहेत. मात्र नाशिक जिल्ह्यामधील निफाड तालुक्यात असणाऱ्या शिरवाडे गावाजवळ मात्र एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या ठिकाणी असणाऱ्या शिरवाडे ते धामोरी मार्गावर नदीजवळ एका महिलेचं भूत दिसल्याची चर्चा या परिसरात सुरू आहे. त्यामुळे या गावातील गावकरी या रस्त्यावरून जाण्यास सध्या घाबरत आहेत. नेमकी काय आहे ही घटना हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याचं घडलं असं की या रस्त्यावरून मध्यरात्री जाताना एका वाहन चालकाला एका महिलेचं भूत दिसलं आणि त्या महिलेच्या भूताने या वाहन चालकाला बेदम मारहाण केल्याची चर्चा सध्या गावात सुरू आहे. याबाबतचे काही फोटोज आणि व्हिडिओज देखील सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमधून कोण म्हणतंय महिलेचं भूत आहे तर कोण म्हणतंय ही हडळ आहे. मात्र सध्या या परिसरात व्हायरल होणाऱ्या या महिलेच्या भूताच्या फोटोंमुळे मात्र या परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. मात्र या जगामध्ये भूतबीत काही नसतं, या फक्त अफवा असतात असा दावा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून आता करण्यात येतोय. त्यासोबतच जे सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओज व्हायरल होत आहेत ते फोटो आणि व्हिडिओ बनावट असून ते एडिट केलं असल्याचं महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून स्पष्ट करण्यात आलंय.